अधरं मधुरं वदनम्.
काय अधिकार असेल संतांचा? पाच पन्नास वर्ष मंत्री राहिलेल्या माणसाला सुद्धा लोक कटाळतील. आणि संध्याकाळी ठिकाणा नाही ते पण म्हणते ना चट माहिती मला त्याच, मला चट माहिती त्याच, चट. बायको जागवायची, बायको कदरली त्याला. पाच पन्नास वर्ष मंत्री राहिलेल्या माणसाला माणसं फेकून बोलत आहेत. व्यापारातली काय कथा असेल प्रकाशराव, शैक्षणिक क्षेत्रातली काय मला माहिती, त्यानं काय पुस्तकं पाठ केलीत मला चट पाठ आहे असं म्हणतात लोक. शैक्षणिक क्षेत्रातल्या माणसाला सुद्धा. शेतीतल्या माणसाने प्रचंड काम करा, चट माहिती महाराज आम्हाला त्याची कशी शेती आहे. म्हणजे खालची आपण जेवढी मोठे आहेत का, आपल्याला एकचचा चुना घेऊन लावणारी माणसं कुंटाला न सापडते. एकचा घरी जर नसला तरी पण. महाराज संतांच्या बाबतीत नुसतं रस्व दीर्घापुरतं चुकीचं बोलायला कोणाची मायवेली, एवढा अधिकार संतांचा आहे. म्हणून देहूतल्या मालकांनी म्हणावं मस्तक चरणी ठेवीत असे, एवढा अधिकार काय पुरुषार्थ आहे संतांचा. संत शिरोमणी नामदेवराय बाजाराला गेले, वेळेस सुरू कीर्तन वेळेस सुरू केले. आपणही नियमाची बंधन पाळायची. बाजाराला गेले नामदेवराय. नामदेवरायांचा बाजाराचं काम म्हणजे कपडे विकायचा व्यवसाय. कुळानं शिंप्याच्या कुळात जन्माला आले. साधूला जातीचा संबंध नाही, साधूला वागण्याचा संबंध आहे. साधून फक्त वागावं, चांगलं वागावं, तो कोणाही जातीत जन्माला तरी हरकत नाही, फक्त त्याचं वागणं गोड असावं, तिथं साधूला किंमत असते. आपल्या संप्रदायात वागण्याला किंमत आहे, जातीला नाही. जात ज्याच्या त्याच्या पोरापोरीचे लग्न करण्यापुरती असेल. वागणं मात्र ज्याचं चांगलं आहे, चंद्र सूर्य तोपर्यंत त्याचं नाव झळकलं जाते. शिंप्याच्या कुळात जन्म झाला, कपड्याचं दुकान विकायला गेले, काही अर्धावट कपडे विकले. ते अर्धावट कपडे विकल्यावर त्याच्यातले अर्धावट कपड्यांचे पैसे आले, आणि अर्धावट कपडे त्या अर्ध्यातले अर्ध्याचे पैसे आले आणि अर्धे तर उधारच नेले. ते अर्धे उधार नेले, त्याच्यातले चाराण्याचे पैसे येणार आणि चाराने तो डुबिणार आहेत, नाव सांगून नेलेत नाही. असं गिराईक ते नामदेवराय होते. आणि अर्धी कपडे जी उडून आली उरून आली ती रस्त्यानं एका चारवाक पांचट हलकट माणसानं नामदेवरायाला थोडस वेठीस धरलं.
आपण वारकरी आहात हो. मग जसं उघड्या माणसांना कपडे द्यावा अशी तुमची भावना आहे, मग दगड नाहीत का उघडे? दिगंबर बाबा दगड नाहीत उघडे? नामदेवरायला वाक्य बरं, दगड नाहीत का उघडे? महाराज हलकट अशा तोंडास काय लागावं म्हणून नामदेवरायानं उरलेली कपडे त्या दगडांना घातली. दगडाला सापडला का तुमच्या जिल्ह्यात असा कपड्याचा दुकानदार तो दगडाला कपडे घालितो? फाटके तरी फाटके कपडे तरी कशाला घालतील? हे गॅरेजवाले फाटके बी विकत घ्यायले हात पुसायला. काहीच राही ना, काही सगळं इकत, सगळं. फक्त इकत नाही नीती. नीतीचा बाजार नाही, नीती प्राप्त करावं लागत असती, नीती अवगत करावं लागत असती. हो, खोटं पण इकत बरं, खोट्याचा पण बाजार आहे, पण बाजार नाही फक्त भारत देशात नीतीचा. नीती म्हणजे आचरण. आचरणाचा बाजार भरू शकत नाही. आचरण हे प्राप्त करावं लागत आहे, अवगत करावं लागतंय. विठाला विठाला. कलेला किंमत आहे, नाही म्हणत नाही, पण कलेच्या सोबत जर नीती असेल तर तिला किंमत आहे. शब्द फेक आहे, वक्तव्य छान आहे, भाषा शैलीवर प्रभुत्व आहे, लोकांचं अंतकरण जिंकण्याची ताकद आहे, पण रंगरंगाचं पाणी पितो, सगळी कला मातीत गेली. नाही तर कलेला अवगत असणारा हा देश आहे. राजो, या परम पावन देशातला मा जगदंबेचा उपासक राजाराम बापू, ज्यांचा सत्तर मीटरचा झगा अमेरिकेत फिरला. काय ताकद आहे महाराष्ट्राची, काय ताकद आहे भारत देशाची. सत्तर मीटरचा झगा राजाराम बापूंचा महाराज अमेरिकेमध्ये फिरला, अमेरिकेमध्ये फिरत होता. काय विद्वत्ता असेल त्या महात्म्याकडे. कला आहे, पण कलेला आचरणाची जोड असली की मग मात्र किंमत. दगडाला कपडे घातली, घरी आले, बाबांनी विचारलं, माणूस विकास जयस्वाल किती जरी विद्वान असेल तर त्याला जोपर्यंत मालक आहे का तोपर्यंत त्याला किंमत आहे. ज्या दिवशी मालक संपतो का त्या दिवशी कोणा जागेवर गाडग्याला छिद्र पडेल काही सांगता येत नाही. पण मालक असावा, मालक आपल्याला कुणीतरी पुसणारा असावा. सुनेला बऱ्याच वेळेस वाटतं सासू पटकन मारावा, अशा नालायक सुनायला वाटतंय.
अशा काही वाटोळी येत नाही. हरामखोर नालायक त्या वाटोळीला वाटतं आपली सासू मरावा. असं नसतं बाई. ज्या दिवशी सासू मरत असती त्यावेळेला विचाराचा पगडा कायमचा जळत असतो, अधिकाराचा पगडा कायम जळत असतो. आणि मग त्यावेळेला कधी काय चूक होईल काय सांगता येत नाही. महाराज बैल किती बी चांगला राहा असू द्या तरी पण त्याला व्यसन असावा. आणि व्यसन असल्याच्या नंतर जिथं गाडी थांबवायची, जिथं आऊत थांबवायचं, जिथं वळवायचं तिथं वळत असतंय. आपल्याला विचारणारा या शब्दाचा अर्थ आहे ती व्यसन. आपल्याला व्यसन असावं, व्यसन. आणि व्यसन तुटलेल्या बैलाला कठाळ्या म्हणत असते, इतकं लक्षात ठेवा. एक टायमाची भाकरी खाऊन ज्यानं आयुष्यभर कमाई केली तो बाप आणि माय मरावा आणि त्या पोराच्या हातात संपत्ती जावा, त्याला अक्कल का किती खावा म्हणून. विचारणारा संपला की काम संपलं, आपल्यावरचा पगडा संपला की काम संपलं. राजू, गावरान तुपाचा डब्बा आहे म्हणजे फार शहाणा नसतो प्रकाशराव. गावरान तूप कशावर खातो याला शहाणा म्हणत असतात. कुंटलाने गावरान तूप घरी असावा, वरणावर खा, भातावर घे, पोळीला लावून खा, भाकरीला लावून खा, वांग्यावर खाऊ नको ना बांगाने. गावरान तूप वांग्यावर खाणे अर्थ याच्याकरता सांगतोय, आपल्या बाप दादाने कमवलेली संपत्ती नालायक ठिकाणी खर्चिणं याचा अर्थ असा आहे. माणसाला विचारणारा संपला की पुश विचारणारा संपला की असं समजायचं आपलं डबघाईला आले. युगसून म्हणलं महाराज माय बाप पोरग पुरतील, <laughs> तुझ्या बुद्धीची लेकरं तयार होते, दे कारभार सोपून, तू त्याचा विचारणारा तयार होय. मालकाचं आधिपत्य तू घे, तू घे. साखळी लावली विटीवरच्या मालकाने साखळी. महाराज काय अधिकार माझ्या संत शिरोमणी नामदेवरायाचा, पण विचारणारे बाबा आहेत, विचारणारी आई आहे, नाव आहे गोणाबाई. नामा मी नाही म्हणालो बरं, आई साहेब म्हणतात नामा जी आई साहेब जी जी जी. किती कापड विकली, एवढी एवढी विकली, या या लोकांनी पैसे दिली, अशा अशा बायका आल्या, त्यांनी उधार नेले. उधार कुठले नेले? उधार. बर, मग एवढी कपडे विकली, इतक्याची पैसे आली, इतकी उधार झाली, मी एवढी टोपरे तुम्ही शिवली होती, एवढ्या कुंच्या शिवल्या होत्या, एवढे दुपटे शिवले होते, एवढे आंगडे शिवले होते. आंगडं म्हणणं वेगळं वाटतं लोकांना, वेगळं वाटतं, वेगळं वाटतं, वेगळं वाटतंय. हो, आपले शब्द बोलायला लाज वाटते काही काही लोकांना, लाज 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 वाटते. हो. आणि काय म्हणून भारत देशाची आणि महाराष्ट्राची सांगायची, इकडेच कशाला पुळका सांगता ते मग? आपलं बोलायचं जर कंटाळा येत असेल तर.
किमान मराठी बोलणाऱ्यांनी बाबाच म्हणावं, बाबाच म्हणावं, बाबाच म्हणावं, आईला आईच म्हणावं. काय भंगिरी शब्द अंगाला चिटकून घेता आणि गंध लावून फिरता आणि स्वाभिमानानं सांगता आम्ही हिंदुत्व आहे. चोंबळ्या गप्पा आहे ते, नाटकं आहेत सगळे नाटकं. कशाला सप्तेन, कशाला कीर्तनन, कशाला भागवतन, कशाला रामायण, कशाला लोकांचे टाइम मातीत घालता. निदान कीर्तनकाराच्या पोरायनं तरी बापाला बाबा म्हणावं आणि माईला आई म्हणावं. ते पण म्हणतो पप्पा कीर्तनाला गेले, वा रे पप्या, आणि डॅडी कीर्तनाला गेले, वा वा वा. शोकांतिका आहे. चला आई ग, काय शब्द आहे. एवढी कपडी इकली, एवढ्याची पैसे आली, एवढी उधार गेली, राहिलेली कपडी येताना काही गरीब लोकांना घातली. त्याने मागितली होती नाही, मनान घातली. पैसे देतील नाही दिले तर घेऊन येईल, सहज शब्द गेला तोंडातून. नाही दिले तर त्यांना घेऊन येईल. दुसऱ्या बाजाराला ही पंधराची पंधरा दगड तो आपल्या टेकून घरी आणली. अख्खा मंगळवेढा, अख्खं पंढरपूर हसत होत. काय दामाजींचा नामा पागल झालाय, गोणाबाईचा नामा पागल झाला, राजाबाईचे मालक पागल झाले. बाई धुणं धुण्यासाठी चंद्रभागेला गेल्या. एक शेजारीन भेटली, राजाई जी कमालेबाई तुझा संसार करायची, काय झालं हो? काय किती वेडपट नवरा आहे ग तुझा. त्यानं म्हणे दगडाला कपडे घातले. राजाईला माहित होतं माझे मालक किती अधिकारी आहेत. हे दुसऱ्याचे घर फुकणाऱ्या बायकाला काय कळणार आहे नामदेवरायाचा अधिकार काय होता. तुझे बाबा म्हणे सरदार आहेत. हो, माझे बाबा सरदार आहेत. मग एवढे मोठे तुझे बाबा सरदार असताना ज्याला माणसातला आणि दगडातला फरक कळत नाही अशा नवऱ्याला सोबत तुला कसं दिलंय? तू लग्नच कसं लावलं तुझ्या बाबांना? कळत नाही का तुझ्या बाबांना काय? तिने सांगितलं, बाई तुम्हाला माझ्या मालकाच्या बाबतीत काय म्हणायचं असेल तर म्हणा, पण त्रिभुवनात माझ्यासारखी सुखी बाई कोणीच नाही की तिला नामदेवरायासारखे पती आहेत. त्रिभुवनात सुखी कोण नाही, त्रिभुवनात सुखी. एक छोटासा मुद्दा मांडतो. बापू आपले पाहुणे आपली लायकी पाहून आपल्या इथे जेवायला येतात.
आपली जर परिस्थिती नाजूक असेल आणि आपला पाहुणा जर कडगंज श्रीमंत असेल तर त्याला आपल्या इथे यावं वाटत नाही. बरं बरं गडबड आहे, भेटू कधीतरी, येऊ तुमच्याकडं, बघू पुन्हा वेळ भेटल्यावर पाहू. त्याला लाज वाटते, लाज. आपल्या भारीची गाडी ह्या पाहुण्याच्या दारापुढे ओपन का? आणि शेजारी पाजारी म्हणतील हे तुमचे पाहुणे आहेत का? तर आपल्याला लाज वाटत, लाज लाज वाटते, लाज. म्हणजे आपल्याकडे येणारी वैभवातली माणसं वैभवाच्या टप्प्याने मोजित असतात. हे तुमचा आमचा भाव आहे. महाराज विश्व ज्याच्या ताब्यात येतो, जगाचा पाप जिच्या मालकाला मानित होता, याच्यापेक्षा मोठा पती कोणता पाहिजे? कोणता पाहिजे मोठा पती? एका लग्नाला गेलो, मोठी व्यक्ती लग्नाला आली, भूक लागलेली होती आणि भूक लागल्यामुळे ड्रायव्हरला सुद्धा वाटत होतं आपण जेवावं. साधारण मंडप होता, फाटक्या तुटक्या चटाया होत्या, पत्र्यावर भाजलेल्या मोठ्याल्या पोळ्या होत्या, सकाळी फोडणी दिलेल्या भाज्या वरण होतं आणि सगळी माणसं पंक्तीला बसली. पण त्या पंक्तीत त्याच्या इतकं एकही श्रीमंत नसल्यामुळे त्या पंक्तीत तो जेवला नाही. तो एका धाब्यावर जाऊन जेवला. त्या धाब्यावर ज्यानं स्वयंपाक केला होता ते आठ आठ दिवसांनी एकदा आंघोळ करीत होतो. पण तिथं मला बसायला टाकली अशा खुर्च्या होत्या. महाराज आपल्या रक्ताच्या नात्यातले हरामखोर पाहुणे आपल्या प्रतिष्ठेचा विचार करून आपल्यासोबत जेवतात, आपल्यासोबत अनुकरण करतात. आपल्याला किती श्रीमंत करायचं आणि किती भिकारी करायचं, ज्याच्या हातात विभागाचा पाप नामदेवरायाच्या सोबत विटेवरचा खाली उतरला आणि पानग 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 भाजी नाही मिठाच्या कड्यासोबत खाल्ली. पाषाणाची मूर्ती कापे थरा थरा, जीवी भरा भरा नाम्या सवे. काय अधिकार आहे त्या बाईनं सांगितलं, बाई तुम्हाला काय म्हणायचं ते मला, पण त्रिभुवनात माझ्यासारखी वैभवशाली बाई कोणी नाही की जिला नामदेवरायासारखं पती आहे, नामदेवरायासारखं पती आहे. येऊन विकासजी कोण येणार आहे? देव येऊ शकतो आपल्या इथे? होय प्रकाशराव, येऊ शकतो देव? अंकल येऊ शकतो देव? अरे भागवत हे शिकायला होतं माझ्यासोबत कडतीचे, ते जरा जास्त शिकलं आणि मी कमी शिकलो. हा असं का? कायच काम झालं. हो, माझ्यासोबत तू कमी शिकला असता तर तू बी असंच झाला असता रे महाराज. काय चला, जगाचा पाप दीपावलीच्या दिवशी दिगंबर दादा आंघोळीला हो, जगाचा पाप नामदेवरायाच्या घरी, जगाचा बाप. आणि काशीतले मालक सकाळी सकाळी पहिल्या पाण्याला आंघोळीला नामदेवरायाच्या घरी. काय अधिकार असेल हो? बाईनं सांगितलं काही म्हणा, त्रिभुवनात माझ्यासारखे कोणी पुण्यवान नाही. ती बाई म्हणली, बाई तो नवरा दगडाला कपडे घालतो आणि तरी त्याचे मोठे पण. बाईनं पुन्हा सांगितलं, तुमच्या सगळ्यांच्या सोयरिकीला एखाद्या वेळेस एखादा आमदार आला असेल, पायड्यावर तरी बिन कापायच्या कामी नाही. एखादा मंत्री आला असेल, माग पुढे त्याच्या दोनशे लोक इकडं तिकडं, आणि पद गेल्यावर व्यसन काढायला बायलावानी हे का नाही कोणी विचारित का? एखादा महाराज आला असेल, लोकांच कशाला आपण दगड टाकायचे. एक जण म्हणला आमच्या लग्नाला महाराज आलते, काय त्या महाराजाला अक्कल आहे? पैसे लय मोठे म्हणले अक्कल असते का महाराजाला? शक्यतो महाराजांसाठी इतकं भळभळ जाऊ नका. तुम्हाला भळभळायचं असेल तर वारकऱ्यासाठी भळभळा, महाराजांसाठी नाही. महाराजाला एवढी किंमत नाही. आणि महाराज ते व्हायची ताकद आहे का? धन्य महाराज, ते ती व्हायची तर आपली लायकीच नाही. तुमचं अंतःकरण जर कालबिल होत असेल तर वारकऱ्यांसाठी होऊ द्या, महाराजांसाठी इतकं नका होऊ देत जाऊ. एका महाराजाकडे एक जण गेलं आणि पाया पडत, त्या पोराला तीनदा पाया पडायला. महाराज म्हणजे तीनदा काऊन पाया पडायला लावलो? हे तीन वर्ष झालं पहिली त्याची. महाराज म्हणले मग माझ्या कशाला पाया पडायला नाही? नाही तुम्ही हात टाका जरा पास होईल. ते म्हणले माझ्याच पोराला वीस वर्ष झालं गोळ्या चालू आहे डोक्याच्या. मग त्या महाराजाच्या पोराला जर डोक्याच्या वीस वर्ष झालं गोळ्या चालू आहे तर त्याच्या पाया पडल्यावर तुमचं पोरगा नीट होतं वय? पायाच पडायचं असेल तर मंदिरातल्या मालकाच्या पिंडीवर नमस्कार करा. पाया पडायचा असेल तर इथं जवळ नरशीला नामदेवरायाच्या पायावर डोकं ठेवा, समाधीवर डोकं ठेवा. इथं जवळ नागनाथाचा अधिष्ठान आहे, तिथे पाया पडा. वारकऱ्याच्या आयुष्यभर रामकृष्ण नामाचा जप केला. इथे एक कमाने बरोबर मला वाटतं श्रीराम महाराज, श्रीराम महाराज निष्ठावंत वारकरी, आयुष्यभर रामकृष्ण नामाचा जप केला. अशा निष्ठावंत वारकऱ्यांच्या समाधीवर डोकं ठेवा, तुमचं कल्याण होईल. महाराज तर भजे तळणाऱ्याला बी महाराज म्हणते. हे वस्ताद महाराज आहेत, वस्ताद. हे मिरच्याचे भजे तळते ते महाराज. माळ आहेत त्याच्या गळ्यात.
कोणाला महाराज कडीला मीठ नाही, कडीला मीठ नाही, गर्दी जमा झाली खिचडी कढी खाण्यासाठी. आता दुकानाहून मीठ आणण्यापेक्षा त्या वस्तादनं बनेलच कडीत टाकली. पंधरा दिवस झालं धुतलेली नव्हती, कडील मीठ टाकायचं कामच नाही. आणि त्यालाही महाराज एक माहिती का तुम्हाला, पाया महाराजांच्या पडा म्हणलेत नाही. मस्तक हे पाया
मस्तक हे पाया.
महाराजांच्या पंडिताच्या शास्त्रीच्या पाया पडायला नाही सांगितलं, फक्त आचार्यांचे सांगितलं. दंडवत आचार्य. वारकऱ्यांच्या मात्र मुद्दाम सांगितलं, वारकरी संतांच्या. तुमच्या आमच्या लग्नाला, तुमच्या आमच्या सोयरिकीला, तुमच्या आमच्या कार्यक्रमाला, तुमच्या आमच्या बारशाला कोणी विकासराव काही सांगायचं नाही. राजाईनं चंद्रभागेच्या पात्रात त्या बाईला सांगितलं, बाई या मालकासोबत सोयरीक जमिण्यासाठी जगाचा बाप आलता ग, जगाचा बाप आलता, विश्वाचा बाप आलता ग बाई, पंढरीतला मालक आलता ग बाई, काशीतले मालक आलते. तर ती बाई म्हणली काशीतले मालक कवा आले? पंढरीतले मालक आले की त्यांच्या डोक्यावर काशीवरचे मालक आहेत. काशीतल्या मालकांची पिंड पंढरपुरातल्या मालकाच्या डोक्यावर आहे. जरा भान असल्यासारखं पंढरपूरला जायचा. निघाले आपले कशी ते चालले म्हणून मी चालले. निघली दिंडीमध्ये, शेंगदाण्याच्या पुड्या घे, राजगुऱ्याच्या वड्या घे आणि घाल थैलीत. आभाळानं राजगुऱ्याच्या वड्याला पाणी सुटलं आणि शेंगदाणे फुगले, थैलीतून उगले, थैलीतून भैमुग उगला, थैमुग थैलीतून चालली पंढरपूरला.
त्याच्यावर दगड टाकल्यावर मुंगळे लई खुश झाले. तुम्ही कुठे धोरणात आहे? टेम्पो करणं, गाद्या टाकणं, स्वयंपाकाला आचारी, बावन्न अध्याचा ग्रंथ संगच टेम्पो सगळं चंद्रभागेत जरी पुरलं तरी तुमचा उद्धार आहे का? आणि काय कळन तुम्हाला काशीतला मालक आणि पंढरीतला मालक? हा? दिल्लीचा मालक बी म्हणतो हे मोठे साहेब आहे, पते खेळणार. दोन पंक्ती देतो ना, पंक्ती देतो म्हणून दिंडीवरचा मालक सुद्धा चोंबाळायला. त्या मालका सगळं चंद्रभागेत पुरलं तरी मोक्ष नाही. महाराज, गुन्हा करणाऱ्यापेक्षा गुन्हा करणाऱ्याला आपल्यात घेणारा एक नंबरचा पापी असतो, एक नंबरचा पापी असतो, एक नंबरचा. पैसे कोणी देईल? माझसारखा ढवळ्या कपड्यावाल्याकडे जर गेला निधी मागितला तर पाच पन्नास कोटीचा निधी कुक्कुटपालन टाकायला मला एखादा मंत्री देईल. तुम्ही पाया पडताल का माया? हा, देऊ शकणार नाहीत ते मला. पाच पन्नास कोटीचा निधी दिगंबर बाबा एखादा मंत्री देईल मला कुक्कुटपालन टाकायला. करावा नाही तो धंदा नाही. कसे पाया पडताल तुम्ही? कसे जे हरी घालताल? कधी राम कसे रामकृष्ण हरी म्हणताल? नाही. नियम आहेत, नियम आहेत, नियम आहेत. महाराज पैसे भेटते म्हणजे काही नाही करायचं. आजही दोन टक्के हरामखोरी इतके पैसे आले तर ते म्हणले महाराज कीर्तन झकास करा. काही दिवसाला घुंगर बांधतील आम्हाला, त्याच्या बायकाच्या साड्या देऊन नाचित मग ती करायचं का आम्ही? बरं ठीक आहे, अशा चुकीने पैसे कमवलेले ते किती, काय अर्थ तरी काय त्या गोष्टीला? नाही. आचरणाच्या चौकटीत जो असतो तो मोठा असतो. चला, विश्वाचा मालक आमचं लग्न जमवण्यासाठी आलेला आहे. महाराज पुढचे ऐकायलाच तयार नाही, ऐकायलाच तयार नाही, ऐकायलाच तयार नाही. काय करायचं सोयरी केली येऊन झोपड्यात राहतात. काय करायचं सोयरी केली येऊन झोपड्यात राहतात ना. केली देवानं सोयरीक मग काय झालं? झोपड्यात राहतात. गुरुजी पुढचं वाक्य ऐकता का राजाबाईचं? राजाबाईनं सांगितलं, बाई परवाच्या दिवशी तुझी हवेली पेटली, तर हवेली पेटल्यावर नुसत्या धुरानं तुझे सासरेबुवा जात राहिले. हवेलीचा धूर निघाला. बरमाटी सागाची हवेली होती, बरमाटी साग.